मंगल, ये ना मंगली, चाले. हा, चाल ये, चाले. हा, ये. माय काय मजा नका टाकू भाऊ, नीट वन पुरी माय. हा माय, ये ना माय, किचन मा ये, चाल. लाईट बंद करेल तस. आमना गावले ना बिल भलता येस. लाईट लाईट मी. आमना आठे असं कसं बिल येस? पाच हजार बिल येल होतो. काय चालू आहे तुला? चांगलं चालू आहे ना? बस, मी चहा ठेवस. तर काय मजा नका टाका तुम्ही. हा माय, एकदम भारी का टाका. बस ना माय, खाले स्टूल देऊ का तुले? थांब, खाल नको बसू, बस खाली बसले. काय चाल ना तुला? चांगलं चाललं ना का? पोरे सोरे खुशाल येतस? हा, काम ना असं म्हातारा माणूसले चहा ठेवणं पडस. बस आते. हा का? हा माय, तुमना पाय दुखतस का? भांडा पडेल तस का नाही? हा, पाय दुखतस वाटत. या भांडा बी पडेल का आवराना पडेल वाटतं तुमनं आलं. दखना बाय, असं काम ना आई पडस मन काही होत नाही आते. आणि या भांडा ते कसं भांडा पडेल शेतस. बागी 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 आवरू आपण. चला ते आपण तसा चहा पिऊत. मी तर गरम होई राहिलं. चाल माय, आटे नको बसू, आटे बोलतं गरम होस. भाऊनी ना तर कूलर लायले, कूलर मा जाऊत आपण. माग बोलतं गरम होस तर आटे. चाल बस तरी. माय गो, अरे तुम चहा राईस गी. धर. चहा एकदम भारी होती मावशी, मस्त होती, मला आवडली.
Amazing!
आवडली का माय तुला चहा? हा, आपली म्हैसनं दूधनी चहा आहे, म्हैस आहे आपल्याकडे. तुमनं कसं सिटीनं कसं इकतनं दूध रास, पाणी ना माय पाणी टाक देतस साती सिटी मा बी. आमनं म्हैसनं दूध रास. देख ना एक अर्धी पोरगी चांगली. आपलं चांगलं आहे भाऊन, मजानं हे आते भाऊ. आते निंबून बाग लायले भाऊनी, जामना बाग लायले भाऊनी. आणि ते घर बी मजानं बांधाई गे आते. आणि घरमा बी सर्व वस्तू का ली टाक्यात मन भाऊनी, फ्रीज पासून तेनापासून. पोरले कोठेच जावान काम राहणार नाही.
कोठेच नाही. हा माय, तशाच नाही गेले ताते पोरी. हा, तिसले दहा हजार का पगार होय ना, पण नोकरीवाला पाहिजे. खरं म्हण राहिनी तू. तशाच येतीस त्या तर संडास का धुयत ना मग. तिसले का कामले जाणं वय ना धुणं भांडाले सिटीमा. पण त्या नोकरीवाला, आम्ही सिटीत राहतो अशा म्हणतीस त्या. पण नाही ना, मना पोऱ्यानं चांगलं आहे, मजा नाही. तिले कोठेच जावानं काम नाही. मी कोठेच जाऊ देणार नाही. कोठेच नाही माय, वारमा सुद्धा जाऊ देणार नाही म्हणे उले. फक्त चांगली पोर होईना देख. हा ना माय, पोरी तशाच नाही गेले तिस. आता काय करू मग?
हा ना मावशी, आता कसं आहे माहिती आहे का, नोकरीवाला देखतीस त्या. हा, आणि प- आपण सांगायला जाऊ ना, पन्नास बिघा जमीन आहे बुवा, सर्व गोष्टी येतीस त्या भावन्या. तर अं, म्हणतस नोकरीवाला पाहिजे बुवा, जमीन कमी का वय ना बुवा, असा म्हणतीस आहे. आओ माय, आमनाकडे बी तसंच शे. हम्म. आधी पोरीसले बी चव नाही राहत.
जाऊ दे माई, एक अर्धी गरीब दुब्यानी का होईना सांगजो. तू येत नाही आते. येत राहत जाओ जाओ येओ जाओ. हा, माहेर शे तू नवाला आते. देखजो आते चांगली पोरगी. हा हां, चाली मग. ये मग.
मावशी, मी कसं तुमना फोन नंबर दे द्या, भाऊना बी फोन नंबर दे द्या तुम्ही, सांगसू ना मी मग. आणि गाव का पोरी भेटणार नाही, एवढी पन्नास बिघा जमीन आहे तुमले, एवढं घरदार शे आणि काय लिहितीन त्या सांगसू मी. मला फक्त भाऊना नंबर दे द्याच्यात आणि भाऊना बायोडाटा दे द्याच्यात. हां हां, चाली मग. हा.